नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 26 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे 60+ कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर कलर फुलबिग साईजच्या कांद्याला 4100 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर सुपर बिग साईज कांदे 3900 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कलर कांद्याला 3700 रुपयांपासून 3900 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे 3600 रुपयांपासून 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोलटा गोलटी कांद्याला 3200 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि जोड व बदला कांदा 2000 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.